मुलाने पसंत केलेल्या मुलीला बघण्यासाठी मी अमेरिकेला जात होते. मनाचं होतं की मुलगी जर संस्कारी नसली तर खानदानात आमचे नाक कापले जाईल. अमेरिकामध्ये एअरपोर्टवर ती मुलगी साधं आमच्याशी बोलली पण नाही आणि सरळ कारमध्ये बसून आम्हाला घरी नेले. पण घरी गेल्यानंतर जेव्हा माझी नजर तिच्या पप्पांवर पडली तेव्हा माझ्या पायाखालची जमीन सरकली, कारण तिचे पप्पा तर. यशोदा आणि सुधीरराव अमेरिकेच्या एअरपोर्टमधून जसे बाहेर निघाले तेव्हा त्यांचा मुलगा विक्रांत त्यांच्याजवळ पळत आला आणि आपल्या आईवडिलांना मिठी मारली. इतक्या दिवसानंतर आपल्या मुलाला पाहून दोघांचे डोळे ओले झाले होते. थोड्या वेळानंतर त्यांच्यासमोर एक काळ्या रंगाची गाडी येऊन उभी राहिली. विक्रांतने आमचे सामान डिक्कीमध्ये ठेवले आणि आम्हा दोघांना गाडीमध्ये बसायला सांगितले आणि स्वतः पुढे बसला. ड्रायव्हर सीटवर विक्रांतची होणारी बायको निशा बसली होती. तिने मागे पाहून दोघांनाही नमस्कार केला. तेव्हा तिला पाहून यशोदाला असे वाटले की जसे काही आकाशातून परी जमिनीवर आली आहे, इतकी सुंदर ती निशा होती. यशोदाने मनातल्या मनात आपल्या मुलाच्या पसंतीवर दाद दिली. जवळजवळ एक तासानंतर गाडी अपार्टमेंटसमोर थांबली. खाली उतरताच निशा दोघांच्या पाया पडली. तेव्हा यशोदा निश्चिंत झाली की मुलगी संस्कारी आहे. खूप प्रेमाने मी निशाला मिठी मारली. विक्रांतचा 3 खोल्याचा प्लॉट आम्हाला चांगला वाटला. निशा आणि विक्रांत हे दोघांनी सामान उचलले आणि आत आणले. ते दोघे फ्रेश झाले तेव्हा निशाने कॉफी बनवली. कॉफी पिताना यशोदा निशाला निरखून बघत होत्या आणि मग दुपारचे जेवण केल्यानंतर यशोदा आणि सुधीर झोपी गेले. अगं आई उठ ना, तुमच्या उठण्याची वाट पाहून निशा तिच्या घरी निघून गेली. उठण्याची इच्छा नसतानाही यशोदाला उठायला लागले आणि मग खूप प्रेमाने विक्रांतच्या केसात हात फिरवत यशोदा म्हणाल्या, अरे चिंता काय करतोस, मला आणि तुझ्या बाबांना तुझी निशा खूप पसंत आली आहे. सगळं काही आपल्या मनासारखं. तिच्यामध्ये अमेरिकेमध्ये राहूनसुद्धा तू आपल्या जातीची मुलगी शोधली आहे, हे काय कमी आहे आमच्यासाठी? आता लवकरात लवकर आम्हाला तिच्या फॅमिलीसोबत भेट करून दे. आपल्या आईचे असे बोलणे ऐकल्यानंतर विक्रांत खूपच खुश झाला होता आणि म्हटला, तिच्या फॅमिलीमध्ये फक्त तिचे पप्पा आहेत आणि तिची आई तिच्या लहानपणी देवाघरी गेली.
तर मग तिच्या पप्पांनी दुसरे लग्न केले नाही तर निशाला तिच्या आजीने सांभाळले आहे. तिच्या पप्पांची इच्छा आहे की लग्नानंतर आम्ही दोघेही त्यांच्याच घरी राहावे, पण मी त्यांना नकार दिला आहे. प्लॉट मी नवीन घेतला तो त्याच एरियामध्ये आहे. हे उद्या जाऊन आपण बघूया. आपल्या मुलाचे वागणे बघून यशोदा संतुष्ट झाल्या होत्या. ते अमेरिकेला येण्याअगोदर विक्रांतच्या पसंतीला घेऊन सगळ्यांनी त्यांना खूप भडकवले होते. परंतु विक्रांत अगदी तसाच आहे, त्यात काहीच बदल झाला नाही. आणि दुसऱ्याचे चांगले बघून लोक फक्त जळतात. आणि तसे पण विक्रांत स्कूलपासून तर इंजिनियरपर्यंत टॉपर मुलगा होता. कायम त्याचा पहिला क्रमांक येत होता. पुढचे शिक्षण घेण्यासाठी अमेरिकेला गेला होता तेव्हा लोक किती जळाले होते. लग्नानंतर निशाला घेऊन जेव्हा भारतात जाईल तेव्हा तिचे सौंदर्य पाहून सगळ्यांना हेवाच वाटेल, असा विचार करत यशोदा हसल्या होत्या. आई, तू का असा विचार करत आहे की त्यामुळे तू हसत आहेस? विक्रांतने विचारल्यानंतर यशोदा वर्तमान काळात आल्या आणि म्हणाल्या, अरे काही नाही रे, सगळं काही ठीक झालं तर काव्या आणि जावई बापूसुद्धा येतील. सगळी काही व्यवस्था मी करून आले आहे. विक्रांतने फोनवरून निशाला सांगितले होते की ती आईला खूप पसंत आली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळीच निशा घरी आली. तिला बघून यशोदाने तिला प्रेमाने मिठी मारली. मग नंतर यशोदा तिच्याबद्दल विचारपूस करू लागल्या. गप्पा मारता मारता निशासुद्धा त्यांच्यात चांगली मिसळली होती. आणि मग त्यांना विचारले की मी सुद्धा विक्रांतसारखं तुम्हाला आई आणि बाबा बोलू शकते का? तेव्हा यशोदाला खूप आनंद झाला होता आणि म्हटल्या, का नाही बाळा, आता विक्रांत जसं आमच्यासाठी आहे तशी तू सुद्धा आहेस. काही दिवसाची तर गोष्ट आहे आणि नंतर तू पूर्णपणे आमचीच होशील. यशोदाच्या या बोलण्यावर निशा लाजली आणि तिने मान खाली घातली. बरं आहे, तुम्ही लोक पप्पा आणि आजीला भेटायला कधी येणार आहात? ते दोघेही तुम्हाला भेटण्यासाठी खूप उत्सुक आहे. आणि मग तिच्या पप्पांना आणि आजीला भेटण्यासाठी दुसरा दिवस ठरला. दुसऱ्या दिवशी सकाळी निशाच्या घरी जाण्यासाठी यशोदाला एवढे उत्साही बघून सुधीरराव त्यांची चेष्टा मस्करी करत होते. आणि या दरम्यान निशा गाडी घेऊन आली होती. तयार होऊन यशोदा आणि सुधीरराव खोलीतून बाहेर आले. एक तरुण मुलाची आई या वयात सुद्धा एवढी सुंदर दिसते हा विचार करूनच निशाला खूप आनंद झाला होता, कारण त्या तिच्या होणाऱ्या सासू होत्या. रस्त्यात रोडाच्या दोन्ही बाजूची सुंदरता बघून यशोदा मंत्रमुग्ध झाल्या होत्या.
खरंच अमेरिका पऱ्या आणि फुलांचा देश आहे. एक तासानंतर फुलांनी सजलेल्या एका मोठ्या घरासमोर गाडी थांबली. तेव्हा एक वयस्कर महिलेने स्मित हास्य करत त्यांचे स्वागत केले, जी निशाची आजी होती. लिव्हिंग रूममध्ये निशाचे पप्पा सुधीरराव जवळ बसले होते आणि जसे यशोदाकडे वळाले तेव्हा खूपच चकित झाले. त्यांना नमस्कार करणारा हात आपोआप हात हवेतच राहिला आणि इकडं यशोदाचे सुद्धा जोडलेले हात खाली पडले नव्हते. त्यांना सुधीररावाशिवाय कोणीच पाहिले नव्हते. यशोदाच्या चेहऱ्यावर स्तब्धता झाली होती. सगळ्या आनंदावर विरजण पडले होते. त्यांचा जो महिनाभर विक्रांतच्या लग्नात चिवचिवाट चालला होता त्यावर एकदम शांततेचे ग्रहण पडले होते. यशोदा अस्वस्थ होऊन इकडे तिकडे बघत आपल्या हाताच्या मुठ्ठी चोळत होत्या. इकडे निशाची आजी बोलत होती, परंतु यशोदाच्या कानात काही जात नव्हते. सगळे वातावरण गरमागरम झाले होते, ज्याला थंड करण्यासाठी सुधीरराव पूर्ण प्रयत्न करत होते. जेवणाच्या वेळेस सुद्धा यशोदाला अशा प्रकारे अस्वस्थ पाहून विक्रांत आणि निशा हैराण झाले होते. आणि अचानक आईला काय झाले आहे? आणि शेवटी निशाच्या आजीने यशोदाला विचारले की, यशोदाताई, काय झाले आहे? मी आणि निशाचे पप्पा तुम्हाला पसंत नाही का? आम्हाला बघून तुम्ही एवढ्या शांत झाल्यात. बरं ते जाऊ द्या, तुम्हाला आमची निशा तर पसंत आहे ना? हे ऐकताच यशोदा शर्मिंदा तर झाल्याच, परंतु खूप नाराज झालेल्या स्वरात म्हणाल्या, असे काही नाही, अचानक डोकं दुखायला लागलंय. परंतु विक्रांतचे बाबा सुधीरराव म्हटले, काय पण बोला, पण अमेरिकेत जन्म होऊन सुद्धा निशावर खूप छान संस्कार झाले आहे आणि याचा श्रेय फक्त तुम्हालाच जाते. निशा आम्हा दोघांना पसंत आहे. कदाचित भारतात सुद्धा आम्ही विक्रांतसाठी अशी मुलगी शोधू शकलो नसतो. हो ना यशोदा, बरोबर म्हटलं ना मी? यशोदाने सुधीररावचे बोलणे ऐकून न ऐकल्यासारखे केले. सुधीररावचे बोलणे ऐकून निशाच्या वडिलांना थोडा आनंद झाला होता. ते म्हटले, तर तुम्ही सांगा, पुढचा कार्यक्रम कसा आणि कधी करायचा? उत्तर देताना यशोदा म्हटल्या, तसे आम्ही तुम्हाला फोनवर करून सांगू. आता आम्हाला जायचं हवे. विक्रांत, उठ आणि टॅक्सी बोलव. आपण जाता जाता काव्याला भेटून जाऊ. आईबाबा आल्यामुळे तिलासुद्धा खूप आनंद झाला आहे आणि या सगळ्या गोष्टीसाठी निशाला त्रास देणे ठीक नाही. तू टॅक्सी बोलव.
यशोदाच्या अशा प्रकारच्या बोलण्यावरून सगळे चकित झाले होते. निशाचे वडील समाधानराव म्हणाले, यात त्रास देण्यासारखे काहीच नाही. सुधीरराव, तुमची जर परवानगी असेल तर 2 मिनिटं मला तुमच्या पत्नीशी बोलायचे आहे. माझी निशा जेव्हा फक्त 10 वर्षाची होती तेव्हा तिची आई हे जग सोडून गेली. मी आपल्या जीवनात काही चुकीचे काम केले नाही आणि त्याचे प्रायश्चित घेण्यासाठी सगळ्यांनी आग्रह केला तरी मी दुसरे लग्न केले नाही. मी एकट्यानेच आईवडिलाचं प्रेम, संस्कार देऊन तिला सांभाळले आहे. जोपर्यंत यशोदाची पूर्णपणे या नात्याला परवानगी देत नाही तोपर्यंत मी सुद्धा समाधानाने या नात्याला कशी काय परवानगी देऊ शकतो. सुधीररावने हसून त्यांना यशोदाशी एकट्याने बोलण्याची परवानगी दिली आणि मग समाधानराव आणि यशोदा सोडून बाकी सगळे घराबाहेर निघाले. समाधानराव यशोदाच्या समोर जाऊन उभे राहिले. त्यांना यशोदाशी बोलायचे होते, पण त्यांचा कंठ दाटून आला होता. तरीही ते म्हटले, यशोदा, तुला फसवणारा, तुझ्याशी छळ करणारा तुझ्यासमोर उभा आहे. जी शिक्षा देशील ती मला मान्य आहे, पण यामध्ये माझ्या मुलीची काही चुकी नाही. तुझ्यासमोर मी प्रार्थना करतो की निशा आणि विक्रांतला कधीच वेगळे करू नकोस, नाहीतर दोघे तुटून जातील. एकमेकांशिवाय ते जगू शकणार नाही. सगळ्यांचा आनंद तुझ्या हातामध्ये आहे. माझी निशा तुम्हा सोडायला जाईल. इतके बोलून समाधानराव बाहेर निघून गेले आणि मग निशा या सगळ्यांसोबत जाण्यासाठी सांगितले. तेव्हा निशा आणि विक्रांतच्या चेहऱ्यावरची उदासी निघून गेली होती. त्यांना आनंद झाला होता. पूर्ण रस्ता यशोदा डोळे बंद करून शांत बसली होती. घरी आल्यानंतर त्या बेडरूममध्ये येऊन पडल्या. उलट बाहेरून आल्यानंतर फ्रेश झाल्याशिवाय त्यांना बेडरूममध्ये जाणे कधीच पसंत नव्हते. सुधीरराव लिव्हिंग रूममध्ये TV बघत बसले. संध्याकाळ झाली तेव्हा यशोदा उठल्या आणि म्हणाल्या, ऐका ना, मी समोर गार्डनमध्ये फिरायला चालले आहे. विक्रांत आल्यानंतर तुम्ही सुद्धा तिकडे या. आणि मग चप्पल घालून पायऱ्या उतरून त्या गेल्या. मुलाच्या पार्कमध्ये ठेवलेल्या बेंचवर जाऊन बसल्या. डोळे बंद करतात 30 वर्षापासून बंद झालेला भूतकाळ एखाद्या चित्रपटासारखा डोळ्यासमोर आला. खूपच धूमधडाक्यात यशोदाचा साखरपुडा समाधानरावासोबत झाला होता.
कोणत्या तरी कार्यक्रमात समाधाननी यशोदाला पाहिले होते आणि मग त्यांच्या नजरेत भरल्या होत्या. साखरपुडा झाल्यानंतर यशोदा समाधानरावसोबत जास्तच फुलली होती. तेव्हा मोबाईलचा जमाना नव्हता. सगळे झोपल्यानंतर हळूच त्या फोन घेऊन आपल्या खोलीत जात होत्या आणि मग सुरू होत होते प्रेम भरून बोलणे, जे दिवस रात्र चालत होते. 2 महिन्यानंतर लग्नाचा मुहूर्त ठरला होता. याच दरम्यान समाधान यांना कोणत्या तरी प्रोजेक्ट कामानुसार 6 महिन्यासाठी न्यूयॉर्कला जायचे ठरले. लग्न नोव्हेंबरपर्यंत पुढे ढकलले गेले होते. यशोदा नाराज झाल्या होत्या, परंतु समाधानच्या डोळ्यात उज्ज्वल भविष्याचे स्वप्न घेऊन अमेरिकेला रवाना झाले. त्यानंतर यशोदा MScच्या परीक्षेत तयारी लागल्या. पण त्यानंतर समाधान कधीच भारतात परतले नाही. इकडे अमेरिकेत गेलेले समाधान गुजराती फॅमिलीमध्ये पेनगेस्ट म्हणून राहू लागले. त्यांना अमेरिका एवढी आवडली की तिकडून परत भारतात न येण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि कोणत्याही किमतीत अमेरिकेला राहण्याचा जुगाड ते शोधू लागले. एवढेच नाही तर आपल्या कंपनीची नोकरीसुद्धा त्यांनी सोडली. सगळ्यात सोपा उपाय हाच होता की इथल्या कोणत्या तरी नागरिकत्व प्राप्त मुलीशी लग्न करावे. मग समाधान रावांनी त्याच गुजराती फॅमिलीमधली एकुलती एक मुलगीशी लग्न केले. समाधानच्या या धोक्याचे यशोदा तुटून पडल्या होत्या. त्यांना लग्न या नावाची चीड येऊ लागली होती. मग काही महिन्यानंतर सुधीर रावाच्या घरून येणाऱ्या स्थळाला यशोदाने नकार दिला नाही. सगळं काही विसरून त्या सुधीर रावाच्या पत्नी झाल्या. वेळेबरोबर 2 मुलाच्या आईसुद्धा झाल्या. दोन्ही मुलांना चांगले संस्कार दिले आणि त्यामुळेच फक्त शिक्षणात नाही तर बाकीच्या व्यवहारातसुद्धा दोन्ही मुलं हुशार निघाली. बीटेक केल्यानंतर मुलीचे लग्न एका चांगल्या घराण्यात करून दिले. मुलगी इथेच अमेरिकेत स्थायिक आहे. दोघेही मल्टीनॅशनल कंपनीमध्ये कार्यरत आहेत. मोठ्या आशेने यशोदा मुलाचे स्वप्न डोळ्यात घेऊन इथे आल्या होत्या. टेनिस टुर्नामेंटमध्ये विक्रांत आणि निशा पार्टनर झाले आणि विजयी झाले आणि असेच एकमेकांना भेटत राहिले. तेव्हा एकमेकांना ते पसंत करायला लागले. विक्रांतने फेसबुकवर आईला म्हणजेच यशोदाला निशाची ओळख करून दिली होती. यशोदाला निशामध्ये कशाचीच कमी दिसली नाही, त्यामुळे त्या या नात्याला त्यांनी होकार दिला होता. आतापर्यंतच्या जीवनात सगळे महत्त्वाचे निर्णय यशोदानेच घेतल्या होत्या, त्यामुळे सुधीररावांना काहीच अडचण नव्हती.
यशोदाचा आनंद त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. निशाला आई नव्हती आणि तिला आजीने सांभाळले होते. ते भारतामध्ये येऊ शकत नव्हते, त्यामुळे निर्णय हा झाला होता की जर सगळं काही ठीकठाक झाले तर अमेरिकेतच लग्न करतील. या निर्णयामुळे त्यांची मुलगी आणि जावईबापू दोघेही खुश झाले. निशाच्या घराण्याबद्दल त्यांनी जास्त चौकशी केली नव्हती आणि इथेच त्यांची खूप मोठी चुकी झाली होती. किती सुंदर सगळं काही चाललं होते. अचानक वळणावर नेमकं समाधानराव यशोदासमोर आले आणि त्यामुळे घडून गेलेला भूतकाळ समोर आला आणि त्यांना विचलित केले. आपल्या मुलाला सुद्धा त्या सांगू शकत नव्हत्या की या धोकेबाज माणसाच्या मुलीसोबत लग्न करू नकोस. डोक्यापासून तर पायापर्यंत त्यांचा मुलगा त्यांच्या मुलीच्या प्रेमात बुडाला होता. मग तो आपल्या आईची गोष्ट काय ऐकेल? दुखणाऱ्या माथ्यावर दोन्ही हात ठेवून त्या मान खाली घालून बसल्या होत्या. तेव्हाच त्यांच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला तरी स्पर्श झाला. तेव्हा मागे वळून पाहिल्यावर ते सुधीरराव होते. यशोदाच्या हातात हात घेऊन ते त्यांच्या बाजूला बसले आणि प्रेमाने बोलू लागले, यशोदा, तू आतून इतकी कमजोर असशील असं मला कधीच विचार केला नव्हता. इतकी छोटी गोष्ट तू मनाला लावून बसली आहेस. थोडाफार ऐकले होते आणि थोडा अंदाज लावला होता. अरे, समाधान जे तुझ्यासोबत केले की काय नवीन गोष्ट आहे का? हा देश त्यांच्या त्यांच्या स्वप्नाचा देश वाटला, त्यामुळे ते तुला सोडून इथे आले. निशाच्या सुंदरतेमुळे साफ साफ कळाले की तिची आई किती सुंदर असेल. विजा, मग नागरिकत्व, राहण्यासाठी एक सुंदर पत्नी, सगळ्या सुखसुविधा जर त्याला इथे सहज मिळाल्या तर तो वेडा आहे नाही म्हणाला सगळं सोडून आपल्या देशात परत यायला, आणि फक्त यासाठी की त्याचा साखरपुडा झाला आहे. आणि मग आपल्या आयुष्यात जे काही घडलं ते नशिबाचंच असतं असं तूच म्हणते ना? तू जर माझी होणार होती तर मग हा तुला कसं काय घेऊन जाईल? मान्य आहे की मी तुला साऱ्या सुखसुविधा देऊ शकलो नाही, परंतु मला जेवढं शक्य आहे तेवढं प्रेम मी तुला दिले आहे. विक्रांत मला काल म्हणत होता की अचानक आईला काय झाले आहे? विक्रांतच्या या प्रश्नाने मला दुविधा मनस्थितीत टाकले होते. असे सुद्धा असू शकते की त्याला सगळं काही कळालं असेल, कारण इतका अज्ञानी तर तो नाहीये. त्यानंतर यशोदा एवढ्यात रडत होत्या की सुधीरराव पुढे काहीच बोलू शकले नाही.
काही वेळानंतर आपल्या पदराने डोळे साफ करत यशोदा म्हटल्या, मी कालपासून हा विचार करत आहे की जर निशासुद्धा आपल्या बापावर गेली असेल तर ती आपल्या मुलाला आपल्याकडून हिसकावून घेईल. किती सहजपणे समाधान आपल्या घरच्यांना विसरला होता. त्याला पाहण्यासाठी त्याच्या आईवडिलांचे डोळे पूर्ण आयुष्यभर तरसत होते आणि तो आहे इथे घर जावई बनून राहिला. जर त्याच्या मुलीने आपल्या साध्या भोळ्या मुलाला घर जावई बनवले तर आपण सुद्धा आपल्या मुलाला पाहण्यासाठी तरसत राहू. यशोदाचे बोलणे ऐकून सुधीररावांना हसायला आले. तेव्हा विक्रांत सुद्धा त्यांना शोधत शोधत तिथं आला होता. आईला उदास आणि बापाला हसताना पाहून प्रश्नार्थक नजरेने त्यांना तो पाहू लागला. सुधीरराव स्वतःला थांबू शकले नाही आणि त्यांनी सगळी गोष्ट विक्रांतला सांगून टाकली. एवढेच ऐकले होते की विक्रांत छोट्या मुलासारखा यशोदाच्या गळ्यात पडला आणि म्हटला, आई, तुझ्यासाठी तर मी निशाला काय पूर्ण जगाला सोडू शकतोस. एवढेच तू ओळखलं आहे का मला? आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हा दोघांना माझ्यासोबत राहायचं आहे. तुम्हा दोघांसाठी तर मी एवढं मोठे घर घेतले आहे. आणि तसे पण भारतात तुमचं असं काय आहे? एक घर आहे फक्त. आता तुम्ही आरामात माझ्याजवळ राहा आणि अधूनमधून दिव्या दिदीला सुद्धा भेटायला राहा. विक्रांतच्या या बोलण्याने यशोदाच्या सर्व शंका कुशंका दूर झाल्या आणि मग 2 आठवड्यानंतर खूप धूमधडाक्यात निशा आणि विक्रांतचे लग्न झाले आणि त्या हनीमूनसाठी स्वित्झर्लंडला गेले. लग्नासाठी 1 महिना आलेली मुलगी, जावई बापू आणि नातूसुद्धा घरी निघून गेले. मग सुधीररावांनी हसत हसत यशोदाला म्हटले, आपण सुद्धा हनीमून साजरा करूया का? आपल्या लग्नानंतर आपल्यासोबत आपल्या परिवाराने सुद्धा हनीमून साजरा केला होता. तुला आठवते ना? तुला भेटण्यासाठी सुद्धा किती तरसून जात होतो. आता आपल्या मुलाने या देशात आपल्याला संधी दिली आहे, तर मग आपण ती संधी सोडायची का? आपण एवढे म्हातारे सुद्धा झालो नाही. सुधीररावाचे अशा प्रकारचे बोलणे ऐकून यशोदा लाजल्या आणि त्यांना लाजलेलं पाहून सुधीररावांनी त्यांना मिठीत घेतले आणि हसू लागले. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.